माजी गृहराज्यमंत्री सिध्दाराम म्हेत्रे यांचा वाढदिवस काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजींच्या आशीर्वचनाने साजरा. महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री सिध्दाराम म्हेत्रे यांच्या त्रेसष्टाव्या वाढदिवसानिमित्त होटगी येथील आश्रमात काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभ आशीर्वादाने व इंडीचे माजी आमदार रविकांत पाटील यांच्या उपस्थितीत सोमवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य धनेश आचलारे यांच्यासह प्रथमेश मेत्रे, आप्पा हलसगे, संतोष होटगे, प्रवीण गुंजले, सोमनाथ चिकलकंडे, वैभव भाले आदी उपस्थित होते. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.